जिल्ह्यात 3600 जन्म प्रमाणपत्र रद्द, जिल्हाधिकारी कार्यालयात किरिट सोमैय्या यांची माहिती. महाराष्ट्रात आतापर्यंत 28 ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले. खोटे कागदपत्र देणाऱ्यांवर गुन्हे दाखल केले जाणार. आधारकार्डमुळे हिंदुस्थानी असल्याचा अधिकार प्राप्त होत नाही, ते फक्त व्यक्तिगत ओळखपत्र आहे. जालन्यात बेकायदेशीररित्या दिले गेलेले 3600 जन्म प्रमाणपत्र रद्द करण्यात आल्याची माहिती भाजप नेते किरिट सोमैय्या यांनी दिली आहे. सोमय्या हे आज दिनांक 25 रोजी सोमवारी दुपारी 4 वाजता जालना दौऱ्यावर होते. सोमय्या यांनी जालना जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांची भेट घेऊन चौकशी केली. ज्यांनी जन्म प्रमाणपत्रास खोटे कागदपत्र सादर केले अशा लोकांवर गुन्हे दाखल करणार आहेत. त्याचबरोबर कोणतीही शहानिशा न करता जन्म प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांवरही कारवाई केली जाणार असल्याचं सोमय्या यांनी म्हटलंय. यासह आधार कार्ड हे केवळ वैयक्तिक माहितीसाठी असून ते हिंदुस्थानची असल्याचं अधिकार प्राप्त होत नसल्याचं यावेळी सोमय्या यांनी सांगितलंय.
जे बेकायदेशीररित्या जालना जिल्ह्यात 3600 पहिल्या टप्प्यात जन्म प्रमाणपत्र देण्यात आले होते, ते रद्द करण्याचा आदेश शासनाने दिला. आता ते मूळ प्रमाणपत्र परत घेण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आतापर्यंत 3600 पैकी 1800 प्रमाणपत्र परत आले आहेत. पुढच्या 1800 प्रमाणपत्र 15 सप्टेंबरच्या आधी जमा करण्याचा संकल्प आणि त्याचा प्रोग्राम फायनल झाला. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रात आतापर्यंत 28 ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले. म्हणजे अर्जदारांनी खोटे दस्तावेज दिले, खोटे पुरावे दिले. त्या दृष्टीने जालना आणि अंबडमध्ये हे विशिष्टरित्या प्रत्येक अर्ज तपासण्याचा आज जिल्हाधिकारी आणि त्यांच्या सहकार्याने निर्णय घेतलाय. पुढच्या 8 दिवसात त्यात त्यांना ज्यांनी असे फर्जी दस्तावेज देऊन प्रमाणपत्र प्राप्त केलंय त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जाणार.
केंद्राने
हा तपास झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय की यात जर कोणी अधिकारी ही एक चूक झाली ते ठीक आहे, चूक झाली, अर्जदारांनीच खोटं बोललं, खोटे, आणि दुसऱ्या बाजूला तो त्या फ्रॉड मध्ये शामिल आहे, जर असं आढळलं तर मालेगावमध्ये आतापर्यंत 8 सरकारी अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे, त्यांना निलंबित पण करण्यात आलं. मग तशी कारवाई इथेही केली जाणार.
जे आता बोगस प्रमाणपत्र आढळत आहे, आता हे प्रमाणपत्र 1800 प्रमाणपत्र तुम्ही म्हणताय परत घेतले, मग हे जे लोक आहेत ते भारतीय नाही आहेत, मग यांना परत पाठवण्याचं काय प्रयोजन आहे पुढचं?
असं आहे की पहिला टप्पा जो देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी ठरवला आहे की जे तहसीलदारला अधिकार देण्यात आले कार्यकारी दंडाधिकारी मध्ये 2024 मध्ये एकदम एका वर्षात 2,24,000 अर्ज आले, अन्यथा 5-15 हजार यायचे. त्यामुळे शंका आली, त्यामुळे SIT नेमली. त्यातनं असं लक्षात आलं की 1,00,000 2,24,000 पैकी आतापर्यंत 1,40,000 अर्ज मागे घेण्यात आले किंवा रद्द झाले. तर हा आता इम्पॅक्ट झाला आहे. आता पोलीस कारवाई सुरू आहे. पोलीस कारवाई झाल्यानंतर जे आरोपी असेल त्यांना नंतर त्यांची नंतर त्या टप्प्यात सहजरित्या विचारपूस केली जाणार की भाऊ तू अर्ज केला, तू बोगस कागदपत्र दिले, तुझ्याकडे इथलं जन्म प्रमाणपत्र नाही, तुला तुझ्या कुटुंबातल्या कुणाकडेही नाही. मग आपण तर म्हणतो ना मराठीत म्हणाय ना, दाखव नाही तर हे पहा, आपण सगळे सगळे म्हणजे मी तुम्हाला पण आपल्या सगळ्यांचा मेहनत संघर्षामुळे आज सर्वोच्च न्यायालय असो, उच्च न्यायालय असो, केंद्र सरकार असो, निवडणूक आयोग, सगळ्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आधार कार्ड हे फक्त व्यक्तीचं ओळखपत्र आहे, त्याच्यासाठी तो हिंदुस्थानी आहे असा अधिकार त्यामुळे प्राप्त होत नाही. आता ही क्लॅरिटी आली. त्यामुळे हे जे आम्ही जे शोध रिसर्च केला, हे गेल्या 8 महिन्यात परिणाम आला ना की 2,24,000 पैकी 1,40,000 मागे घेतले किंवा रद्द झाले आणि बाकी 80,000 मध्ये पण 40,000 चौकशी सुरू आहे. आता एक गोष्ट प्रस्थापित झाली. आज पण मी यांना अनेक असे अर्ज दाखवले. आज मी बीडला पण जाऊन आलो की शेकडो अर्ज तहसीलदारनी फक्त आधार कार्डाच्या आधारावर त्यांना हिंदुस्थानचं जन्म प्रमाणपत्र म्हणजे नागरिकत्व देण्याचा निर्णय दिला आहे. आज जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं, आम्ही प्राथमिक पहिला अंबड आणि जालनामध्ये चौकशी करू, प्रत्येक अर्ज तपासला जाणार आणि त्यात जर व्यवस्थित पुरावे नसताना जर आदेश दिला असेल, अधिकाऱ्याची पण चौकशी होणार आणि त्या नागरिकाची, त्या व्यक्तीची पण.
केंद्र आणि.